आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ येथील हिट्टी हॉस्पिटल आरोग्य शिबिरात 210 रुग्णांनी घेतला मोफत तपासणीचा लाभ. माडग्याळ येथील वैद्यकीय क्षेत्रामध्ये अल्पावधीतच नाव कमावलेले सुप्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांच्या मातोश्री डॉक्टर सौ शिवमाला हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त Hitti multi speciality hospital Madgyal, Lions Club of Madgyal City, Bhagirathi Hitti charitable trust व हिट्टी हॉस्पिटल डायग्नोस्टिक सेंटर माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महिला सर्वरोग महाआरोग्य मोफत शिबिर व मोफत नेत्र डोळे तपासणी शिबिराचे आयोजन शुक्रवारी करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरास मोठ्या प्रमाणात गरजू रुग्णांनी गर्दी केली होती. यामध्ये 210 गरजू रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली. त्यामध्ये 110 महिला रुग्णांनी सोनोग्राफी करून घेतली आणि 45 रुग्णांनी नेत्र तपासणी करून घेतली व इतर 55 रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली. त्यामध्ये 4 महिला रुग्णांनी 5% 50% सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी नाव नोंदणी केली, तर 7 रुग्णांनी नेत्र शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली. तसेच सर्व रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली. इत्यादी गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नेताजी खरात, अजित नाईक, सुभाष मोरे, विजय चौगले व हॉस्पिटलमधील सर्व स्टाफनी परिश्रम घेतले.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.